नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज एकोणीस तारीख आहे आणि बरोबर तीन दिवसापूर्वी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख Asim Munir यांनी जे भाषण तिथे केलेलं आहे त्याच्यावरून एक वाद आपल्याकडे सुरू झालेला आहे. मुळात दोन राष्ट्र का तयार झाली, फाळणी कुठे केली, फाळणीची बीजं कुठं होती, हे जे वेगळेपणाचं किंवा हे जे देशाची एकात्मता भंग करायचं नेमकं बीज नेमकं टाकलं कोणी? आज जे तथाकथित स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारे, गांधीची हत्या केली म्हणून गोडसेवादीच्या नावाखाली संघाला, सावरकरांना शिव्या घेणार देणारे सातत्यानं हे अशी बोंब मारतात की सावरकरांनी कसा फाळणीला पाठिंबा दिलेला होता, सावरकर कसे द्विराष्ट्राचे जनक आहेत. म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा पाकिस्तानचे लष्कर प्रमुख Asim Munir जे आहेत त्यांचं भाषण एक एक मिनिटाची ती क्लिप आहे, ती जरूर ऐका, शब्द न शब्द त्याचा नीट ऐका. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला विक्रम संपतनी त्यांच्या पुस्तकांमध्ये ज्या पद्धतीची मांडणी केलेली ती तुमच्यासमोर मी ठेवतो. पहिले ऐका पाकिस्तानचे लष्कर प्रमुख Asim Munir.
Pakistan की कहानी अपने बच्चों को जो है आपने जरूर सुनानी है ताकि वो पाकिस्तान की कहानी ना भूलें। Well, our forefathers, they thought that we are different from the Hindus in every possible aspect of life. Our religion is different, our customs are different, our traditions are different, our thoughts are different, our ambitions are different. That was the foundation of the two-nation theory that was laid there, that we are two nations, we are not one nation. So because of that, our forefathers, they struggled, mounted that incessant struggle to create this country. Our forefathers, they have sacrificed immensely, and we have sacrificed a lot for the creation of this country. And we know how to defend it. My dear brothers and sisters and sons and daughters, please don't forget this story of Pakistan. And don't forget to narrate this story of Pakistan to your next generation, so that their bond with Pakistan, it never weakens. Whether it is the third generation or the fourth generation or the fifth generation, they know that what Pakistan is for them. आज तक इंसानियत की तारीख में सिर्फ दो रियासतें हैं जो कलमे की बुनियाद पर बनी हैं। पहली जो थी उसका नाम है रियासत तैयबा, क्योंकि तैयबा जो है वो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसको नाम दिया था, और जबकि कुरान में उसका नाम है यसरब, या अहले यसरबा ला मुकाम लकुम फरजिउ, ये कुरान में नाम है उसका, जो आज जिसको मदीना अल मुनव्वरा कहा जाता है। और दूसरी रियासत जो है वो उसके तेरह सौ साल के बाद अल्लाह ताला ने ये आपकी बनाई है कलमे की बुनियाद के ऊपर।
तुम्ही ऐकलं म्हणजे नीट स्वच्छपणे मुस्लिम कसे वेगळे आहेत, आमच्या धारणा कशा वेगळ्या आहेत, आमच्या श्रद्धा कशा वेगळ्या आहेत, आम्ही एकत्र कसे राहू शकत नाहीत. अल्लाह तालानं मदिना जसं तयार केलं तसं दुसरं कलमे की बलबुते पर. लक्षात घ्या फरक. जे आज तथाकथित सेक्युलर स्वतःला म्हणून घेणारे पुरोगामी लिबरांडू हे सगळे जे बदमाश, ते ज्या मुसलमानांची बाजू घेतात कट्टरपंथीय, ते ही गोष्ट सांगत नाहीत. भारताचं काय झालं आपण नंतर बघूत की ज्या तुम्ही पाकिस्तानची गोष्ट करता तिची निर्मिती कशाच्या आधारावर झाली, त्याची निर्मिती आम्ही दुसऱ्यांबरोबर राहूच शकत नाही, हिंदू तर काय प्रश्नच नाही, म्हणून मुस्लिम बहुल असलेला प्रदेश वेगळा पाहिजे. आणि ही मांडणी सर सय्यद अहमद पासून अठराशे शहात्तर, अठराशे सत्याऐंशी, एकोणीसशे दहा, एकोणीसशे पंधरा, एकोणीसशे वीस, एकोणीसशे सत्तावीस याच्यामध्ये अजूनही कुठेही सावरकरांचा संबंध आलेला नाही. सावरकरांचा जन्मच अठराशे त्र्याऐंशीला झालाय, त्याच्या आधीपासूनची ही मांडणी आहे सगळी. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आत्ता ज्याचा गौरवाने उल्लेख करतात, आमच्या फोरफादर म्हणजे आमच्या पूर्वजांनी काय केलं आणि आम्हाला कुठल्या ह्याच्यामधून हे पाकिस्तान नावाचं राष्ट्र जे अल्लाह तालानी सांगितलेल्या कलमेच्या बुनियादवरती उभारलेलं आहे ते सांगितले. आणि ह्यांना हे ऐकू येत नाही, हे ठार बहिरे झाले त्याच्या बाबतीमध्ये. हे जे सगळे आमचे लिब्रांडो आहेत ना, ह्यांना हे दिसत नाही. आणि ज्या सावरकरांच्या नावाने हे बोंबा मारतात, ज्या सावरकरांनी एकोणीसशे सदतीस मध्ये हिंदू महासभेच्या ह्याच्यामध्ये द्विराष्ट्राचा सिद्धांत कसा स्वीकारला, फाळणीला कशी पाठिंबा दिला आणि बाकीच्या गोष्टी बोलतात, मी तुम्हाला दोन पुरावे देतो. आशुतोष सारखे बदमाश पत्रकार लिब्रांडू हे वारंवार जेव्हा म्हणतात की राईट विंग काही लिहित नाही, त्यांची पुस्तक कुठे, त्यांची मांडणी कुठे. मराठीमध्ये गजानन भास्कर मेहेंदळे यांनी शिवचरित्राच्या बाबतीमध्ये एक न एक घटना तपासून शब्द न शब्द आयुष्य खर्च करून जे लिहिले ते वाचा. म्हणजे शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुसलमान कसे नव्हते, अगदी नगण्य होते, जे आधी शहाजीराजांच्या काळापासूनचे होते तेवढेच होते. शिवाजी महाराजांचं राज्य हे सरळ सरळ नीटनीट हिंदवी राज्य होतं. त्या गोव्यामधले सप्तकोटीश्वराचं मंदिर जे तोडल्या गेलं, मस्जिद झाली, ती मस्जिद बदलून पुन्हा शिवाजी महाराजांनी मंदिर केल्याचा शिलालेख उपलब्ध आहे. जसं त्यांनी महाराजांच्या बाबतीमध्ये स्वच्छपणे मांडणी करून एक एक पुराव्यानिशी सिद्ध केले, तसंच विक्रम संपतचे दोन मोठे मोठे पुस्तक आहेत, मी मुद्दाम आज समोर ठेवलेले आहेत. पहिला त्याचा खंड आहे Savarkar echoes from a forgotten past, अठराशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे चोवीस. हे तुम्हाला मी त्याचं कव्हर दाखवतो या पुस्तकाचं. अतिशय मोठं टप्पू जाड पुस्तक आहे, की तुम्हाला मी पाने सांगतो. हे जे म्हणतात ना की राईट विंग मागणी मांडणी करत नाहीत, सहाशे पाचशे पंच्याहत्तर शहात्तर इतके पानं आहेत मोठ्या आकारातले आणि सविस्तर पुरावे दिलेले आहेत, संदर्भ दिलेले आहेत, फोटो दिलेले आहे, बिब्लिओग्राफी ज्याला म्हणतात, एक न एक. हा पहिला खंड आहे, Savarkar echoes from forgotten past. ह्याच विक्रम संपतनी ह्या सावरकर चरित्र्याचा आणि चिकित्सक मांडणीचा दुसरा खंड केलेला आहे, सावरकर अ कॉन्टेस्टेड लिगसी, एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सहासष्ट, सावरकरांच्या मृत्यूपर्यंत. असे हे दोन खंडामध्ये सावरकरांचं चरित्र आहे. आता हे जे बदमाशपणा करतात की सावरकरांनी एकोणीसशे एकोणीसशे सदतीस कुठून आलं साल, जेव्हा स्थानबद्धतेतून सावरकरांची सुटका झाली. सावरकरांना काळ्या पाण्याच्या नंतर रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध करण्यात आलं होतं आणि कुठल्याही चळवळीत राजकीय ह्याच्यात भाग घ्यायचा नाही म्हणून सांगितलं होतं. म्हणून समाज सुधारणांचं त्या काळात त्या एका अर्थाने जी आपत्ती में अवसर असं जे म्हणतात तसं, तुम्ही मला राजकीय काम करू देत नाही तर मी सामाजिक काम करतो, म्हणून सावरकरांनी त्या सगळ्या काळामध्ये पतित पावन मंदिर किंवा बाकीचे सगळे जे प्रकल्प तिथे मार्गी लावले. हे सगळी जी कामं सावरकरांनी त्या काळात केली आणि एकोणीसशे सदतीसला जेव्हा त्यांची सुटका झाली, याचं पान नंबर एकशे अठ्याहत्तर वरती ते प्रकरण सगळं सुरू होतं की ज्याच्यामध्ये दिलेलं आहे, मी तुम्हाला ते पानही दाखवतो. The Hindu Mahasabha years अशा नावानं एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणीसशे सदतीसला with the thirteen year long exile at Ratnagiri coming to an end in May nineteen thirty seven, Savarkar bid a farewell to the town that had housed him for so long and which had been the laboratory of his social reform. त्यांच्या सामाजिक कार्याची ती प्रयोगशाळा होती. आणि जून अठराशे सदतीस मध्ये त्यांनी जे सर्वसामान्य लोकांसाठी जे जे भाषण केलं तेव्हापासून हे सगळं चॅप्टरच सुरू होतो the Hindu Mahasabha years नावाने. आता मी ह्या तुमच्या समोर पुरावा ठेवतो. हे जे बदमाश सावरकरांच्या नावानं बोटं मोडतात, सावरकर असो किंवा सावरकर सगळे आता सावरकरांना दैवत मानणारे भक्त अनुयायी म्हणा किंवा कोणी, आणि सगळे संघवाले आजही अखंड भारत म्हणून नकाशा लावतात, ज्याची ही थट्टा करतात. पुण्यभू पितृभू असं ज्यांनी मानलेलं आहे, पवित्र अशी जी भूमी त्यांना मानलेलं आहे, या सगळ्या भूमीवरती आमचा हक्क आहे, ही आमची आहे, बाकीच्यांनी आमच्या बरोबर राहावं, त्यांना दुय्यमत्व कधीही दिलेलं नाही, ह्याच्यामध्ये तसे स्पष्ट उल्लेख आहे. विस्तार भयास्तव मी ते सगळं सांगत बसत नाही, पण हे आमचं आहे, ही भूमी आमची आहे. आणि ज्या पद्धतीचं मुस्लिम मागणी करतायत, मी तुम्हाला मुनीर आसिम मुनीर यांचं वक्तव्य सुरुवातीलाच ऐकवलं, ही तुमची भूमीच नाही, तुम्ही आलेलेच आहात बाहेरून, आमची मूळ भूमी ही आहे. अगदी आत्ता ज्या काश्मीरवरती बोंबा मारल्या जातात, आमचे म्हणून सांगितले जातं, त्या काश्मीरची भाषा उर्दू नाहीये. उर्दू भाषा आणि अरेबिक स्क्रिप्ट लिपीच्या बाबतीमध्ये सुद्धा सावरकरांनी स्पष्टपणे मांडणी केलेली आहे. आज जे भाषा लादू पाहतायत, हे जेव्हा करत होते आणि आजही सगळ्यांना असं वाटतं की हिंदी भाषा लादण्याचं कुठलंच वक्तव्य सावरकरांनी केलेलं नाही. सावरकर हे कायमस्वरूपी हा प्रदेश, ह्या प्रदेशाची सगळ्या लोकांच्या जीवन आस्था आणि हे सगळे भारतीय आहेत, सगळे समान आहेत अशी मांडणी सदतीसमध्ये केलेली आहे. अपरिहार्यपणे जर ज्या पद्धतीच्या सगळ्या कारवाया मोहम्मद अली जिनांच्या आणि बाकी मुस्लिम लीगच्या चालू होत्या, जर ते तसं राहू देणार नसतील तर सगळ्या देशाला एक कॅन्सर सारखा आहे असं राहण्याच्या पेक्षा मुस्लिम बहुल हा व्यवहाराच्या पातळीवरचा मुद्दा आहे, जो बाजूला झाल्याच्या नंतर उरलेले जे सगळा प्रदेश आहे, भारत आहे, तो स्वतंत्रपणे आपण चांगल्या पद्धतीनं घडवूयात अशी ती मांडणी आहे. हे त्यांचा स्वीकार शेवटपर्यंत करतच नाहीयेत. उलट महात्मा गांधी म्हणजे Congress नीच एका अर्थाने अखंड भारत ना नाकारला असं स्वतंत्र मोठं पुस्तक शेषराव मोरेंनी लिहिलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचे पुरावे दिले, ह्यांना वाचायचं नाही ही यांची अडचण आहे. ते तर मूळ मराठीत आहे, हे तरी पुस्तक इंग्रजीमध्ये आता मराठीत आलेलं आहे विक्रम संपतचं. शेषराव मोरेंनी मराठीतच लिहिलेलं आहे ना, महात्मा गांधी आणि Congress नी अखंड भारत का नाकारला? तुम्हाला सत्तेच्या मोहापायी तुम्ही तो ती फाळणी स्वीकारली आणि गोरा इंग्रज जाऊन त्याच्या जागी काळा इंग्रज बसला. राम मनोहर लोहिया सारख्यांनी आरोप केलेला आहे की जवाहरची सत्ताकांक्षा फार तीव्र आहे म्हणून, आणि ह्यांना त्या खुर्चीवरती बसायचं होतं. प्रांतिक सरकारमध्ये म्हणजे Congress हा एका अर्थाने हिंदूंचा पक्ष आणि मुस्लिम लीग ही मुस्लिमांची अशी तेव्हाची ती मांडणी आहे. जिनापासून सगळे हेच बोंबलायला लागलेत. सावरकरांवरती जे सगळे आरोप करतात तेव्हा ते हे कबूल करत नाहीत की तेव्हाच्या प्रांतिक सरकारमध्ये हिंदू सगळ्या भागांमध्ये निवडून Congress आली होती. प्रांतिक सरकार जेव्हा ती होती, प्रातिनिधिक मंत्रिमंडळ जेव्हा स्थापन केलेलं होतं, तुम्ही सावरकरांवरती आणि हिंदू महासभेवरती दोष देता कशासाठी? ते व्यवहारिक पातळीवरच्या ज्या तडजोडी आहेत त्याही अपरिहार्य म्हणून तेव्हा दुसरी परिस्थिती शक्य नाही म्हणून म्हणतायत, मांडणी करतायत, प्रत्यक्षात त्यांचा संबंधच काही नाही. आणि हे Congress वाले, नेहरू तेव्हा पंतप्रधान होते, त्या सगळ्या प्रांतिक सरकारमध्ये प्रमुख नेहरू होते, ते सगळे जे मंत्रिमंडळ तेव्हा निवडणुका झालेल्या नव्हत्या, प्रातिनिधिक स्वरूपातल्या ज्या निवडणुका होत्या त्याच्यामध्ये नेहरू प्रमुख होते, Congress प्रमुख होती आणि तिकडे मुस्लिम लीग होती, म्हणून मुस्लिम बहुल सगळा जो सगळा प्रदेश आहे तो त्याचा पाकिस्तान बनला. आणि जो शेवटचा मुद्दा, जे आता हिंदू महासभेच्या नावानं, सावरकरच्या नावाने, सावरकरांच्या नावानं शिंतोडे उडवतात, ते बदमाश हे कबूल करत नाहीत की तुम्ही ज्या कलमे के बुनियाद पर ज्या राष्ट्राची निर्मिती झाली त्याचे दोन तुकडे का झाले?
एकाहत्तरला बांगलादेश वेगळा का झाला? उत्तर द्या ना, तुम्ही तर सगळे मुसलमानच होतात ना. आणि आताही त्याच पाकिस्तानमध्ये बलुचिस्तानला वेगळं, बलूचला वेगळं व्हायचं आहे. त्याच्यानंतर अफगाणिस्तानला लागून असलेला जो प्रदेश होतो त्यांना पाहिजे आहे. कराचीचं सत्ता सिंधी जे आहे ते वेगळे म्हणतात. फक्त त्या ठिकाणी जे पंजाबी आहेत आणि पठाणी आहेत तेच फक्त एका ठिकाणी राहत आहेत, याला आज पाकिस्तान म्हणता येईल असं. त्याचं तुम्ही उत्तर द्या. ह्याच्या नेमकं उलट या सगळ्या कालखंडामध्ये भारतानं एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगामध्ये प्रतिष्ठा कमवली, भारताचा विकास झाला, भारताची आर्थिक गती वाढलेली आहे. आजही भारताला जी किंमत जगभरामध्ये आहे ती पाकिस्तानला का नाही? वारंवार हे पुराव्याचा उल्लेख करतात, म्हणून मी तुम्हाला विक्रम संपतच्या ह्या दोन जाडजूड ग्रंथांचा संदर्भ दिला. पुस्तकं उपलब्ध आहेत, मराठीमध्ये पण आलेलं आहे, जरूर वाचा. मी जैन पूर्वग्रह दूषित आहे त्यांना काहीच म्हणत नाही, पण जे स्वतः काय म्हणते संभ्रमीमध्ये संभ्रमित अवस्थेमध्ये असतात त्यांच्यासाठी म्हणून हे सगळे कागदपत्री अतिशय चांगले महत्त्वाचे पुरावे विक्रम संपत यांनी उपस्थित करून दिले. त्यांची भाषणं उपलब्ध आहेत. त्यांचा आजोळ आपल्याकडचं कोल्हापूरचं आहे, मराठी त्यांना बऱ्यापैकी कळतं. आपल्याकडं काही कार्यक्रमांना ते येऊन पण गेलेले आहेत. सावरकरांवरती चिकित्सक आणि अतिशय चांगले असे दोन मोठे खंड इंग्रजीमध्ये उपलब्ध झालेले आहेत, मराठीमध्ये पण आहेत. केवळ इतकंच नाही, आता इतिहासाचं ज्या पद्धतीनं अभ्यास आणि लेखन चालू आहे ते पण डोळसपणे बघा. या बाकीच्या लिब्रांडूंच्या नादाला लागून आपला जो सगळा संपन्न वारसा आहे, जो उदारमतवादी हिंदूंचा व्यापक असा प्रवाह चालत आलेला आहे, तो नाकारू नका नतद्रष्टपणे. आज पाकिस्तानच्या लष्करी प्रमुखांनीच ह्या सगळ्या लिब्रांडूंच्या तोंडात मारलेली किंवा घरचाच आहेर दिलेला आहे की पाकिस्तानची निर्मिती कलमे के बुनियाद पर झाली म्हणल्याच्या नंतर तुम्ही ह्याचा दोष सावरकर आणि हिंदू महासभेला कशाच्या आधारावरती देता? इथेच थांबूया. धन्यवाद.